आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
कामगारांच्या न्याय हक्कासाठी जागृत रहा, कॉम्रेड मोहन शर्मा यांचे सटाणा येथे प्रतिपादन. कामगारांच्या न्याय हक्कासाठी जागृत राहण्याची गरज असून नवीन पिढीने संघर्षाचा इतिहास अभ्यासणे आवश्यक असल्याचे प्रतिपादन आयटक संलग्न महाराष्ट्र स्टेट इलेक्ट्रिसिटी वर्कर्स फेडरेशन अध्यक्ष कॉम्रेड मोहन शर्मा यांनी केले. फेडरेशनतर्फे शहरातील राधाई मंगल कार्यालयात आयोजित मालेगाव सर्कल स्तरीय कर्मचारी मेळावा व नूतन सदस्य प्रवेश सोहळ्यात शर्मा बोलत होते. ते पुढे म्हणाले की, देशात सातत्याने खाजगीकरणाविरुद्ध आंदोलन सुरू असून सरकारतर्फे सार्वजनिक क्षेत्रातील उद्योगांना विकण्याचे षडयंत्र होत आहे. देशात निर्माण होणाऱ्या एकूण वीज निर्मितीच्या साठ टक्के वीज खाजगी उद्योगांना देण्यात येत असल्याचे शर्मा यांनी यावेळी सांगितले. सरचिटणीस कृष्णाजी भोयर, केंद्रीय सल्लागार व्ही डी धनवटे, अरुण मस्के, पंडितराव कुमावत, दीपक गांगुर्डे, दीपक जगताप, गणेश सूर्यवंशी आदींनी यावेळी मनोगत व्यक्त केले. सहसचिव प्रवीण सोनवणे यांनी प्रास्ताविक केले. शशिकांत कापडणीस यांनी सूत्रसंचालन केले. अजय देवरे यांनी आभार मानले. यावेळी फेडरेशनमध्ये प्रवेश झालेला दीपक जगताप, ललित बागुल, सतीश रोंदड आदीसह सहभागी चाळीस सदस्यांचा प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. कार्यक्रमास कॉम्रेड सतीश पाटील, कॉम्रेड मुक्तार मंसुरी, चांदवड पतसंस्थेचे chairman comrade Pravin Sonawane, comrade Vikrant Aher, comrade Nilesh Sonawane, comrade Umesh Borse, comrade Ganesh Suryavanshi, comrade Sandeep Sonawane, comrade Suryakant Thackeray, comrade Bhaskar Aher, comrade Bhaskar Deore, comrade Mahesh Deore, comrade Anil Jadhav, comrade Yogesh Patil, comrade Sunil Gangurde, comrade Sachin Pawar, comrade Vishal Khairnar, comrade Deepak Ahire, comrade Amol Dhondge, comrade Samadhan Lawate, comrade Nikhil Aher, comrade Sunil Jadhav, comrade Rahul Dhondge, comrade Deepak Ahire, comrade Sandeep Dhondge, comrade Vikas Pawar, comrade Dhananjay Darade, comrade Amol Mali, comrade Dilip Khairnar, comrade Chetan Ahire आदींसह फेडरेशनचे सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. बागलाण वृत्तांतसाठी सहसंपादक विनायक इनामदार.